नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज वारकुंडाना या ठिकाणी एका मुलीचं अपहरण झालंय, त्या संदर्भात आपण या ठिकाणी उपस्थित झालोय. आपण नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेऊयात. तालुका पोलीस स्टेशन हद्दीतलं हे प्रकरण आहे. दादा, काय सांगणार, काय नाव आहे आपलं?
दादा भाऊ अण्णा सोनवणे.
काय घटना झाली?
हे माझी बाचीला पळून घेतले त्यांनी पोरांनी.
भाचीला पळून घेऊन गेलाय असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर आपल्या सोबत काही अ, गावकरी लोक देखील आहे, आपण नेमकं जाणून घ्या. आजी, काय सांगणार, काय झालंय ते?
काय झालेलं आहे, मला तीन मुली आहेत.
हा.
दोन मुली त्याच्या घरी, एक मुली मला समाय करते. नात माझ्या जवळ होती. हा, ते नातला घेऊन गेले, मला माहिती नाही, मी मौतोर झालेली होती. दोन ये घेऊन गेले. माझे मुलीला काही ज्ञान देतात नाही ते, माझे मुली भांडण करतात नाही ते, काय करतात नाही. माझी नात आता तेरा चौदा दिवस झाले ते कोणलेले, पण माझी मुलीला भेटत नाही.
तेरा चौदा दिवस झाले हे नातीला घेऊन गेले.
हा.
आपल्या सोबत त्या मुलीची आई देखील आहे. आपण नेमकं काय प्रकरण जे ते जाणून घ्या. ताई, काय सांगणार, आपली अ, मुलगी कोण घेऊन गेले आणि तिचं वय काय?
माझी मु- मुलीचं वय सतराच वर्षाची आहे ती.
तुम्ही तालुका पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली का?
केली होती दादा, पण न्यायच भेटत नाही मला. ग- किती अ, दो, दोन महिने झाले तरी न्यायच भेटत नाही. जावं फिरून या, जावं फिरून या, न्याय न्यायच भेटत नाही मला.
कोण व्यक्ती तुमच्या मुलीला घेऊन गेलाय?
रामेश्वर रा- राजू यादव.
कुठल्या जिल्ह्यात आहे, कुठे रा- कुठे राहतो, इथलाच आहे का बाहेर?
तो न- नंदुरबार जिल्ह्यामध्ये राहतो, आयचा याचा आहे तो.
तुम्ही अ, पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी काय सांगितलं, कारवाई होईल की नाही होईल?
त्यांनी काहीच वि- न- कारवाई करतच नाही दादा. दोन वेळा दोन महिने झाले, माझी पोरीला न्याय भेटतच नाही. तिथं जावं तू घरी जा हाकलून देतात ते, मला न्यायच भेटत नाही.
मुलगी आता कुठे?
म- मुली तर ते बाल केंद्रामध्ये आहे, तिथंच आहे माझी मुलगी.
बाल सुधार गृह केंद्रामध्ये देखील मुलगी त्या ठिकाणी गेली आहे. दोन महिने झाले, अजून देखील तिचं अ, पाठपुरावा होत नाहीये. नेमकं बाल सुधार गृहामध्ये गेल्यानंतर तुमची काय मागणी आहे? त्यांच्यावर संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला पाहिजे की काय?
त्या त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे दादा, मला न्याय भेटायलाच पाहिजे, न तर माझी मी तिथं पोलीस स्टेशनला आत्महत्या करून घेईल.
तुम्ही बघू शकतात, न्याय मिळत नाही म्हणून आत्मदहनाचा इशारा देखील या ठिकाणी अ, अ, त- देण्याची तयारी आहे. पोलीस स्टेशन हद्दीमधील प्रकरण आहे हे संपूर्ण. ते कुटुंब आज एका सो अ, नाबालिक मुलगीला पळवून घेऊन जाणाऱ्यावर जर पोलीस प्रशासन कारवाई करत नसेल तर अशा संबंधित पोलीस प्रशासनावर देखील कारवाई झाली पाहिजे असं देखील यांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणि जर अ, दोन महिने झाले एका अल्पवयीन मुलीवर जर अन्याय होत असेल आणि तिला ती ती आज बाल सुधारगृहामध्ये आहे, तिच्यावर मेडिकल वगैरे झाले की नाही, नेमकं हे प्रकरण काय आहे आपण जाणून घेऊया. तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधले प्रकरण आहे. तिच्या आईचं असं म्हणणं आहे की जर माझ्या मुलीला न्याय मिळाला नाही तर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मी आत्मदहन करेल व आमरण उपोषणाची या ठिकाणी त्यांनी तयारी केली. संबंधित जो कोणी आरोपी असेल त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असं देखील त्यांचं या ठिकाणी म्हणणे. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.